News super one, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shri Saibaba संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीने नाताळ सुट्टी आणि सन 2023 वर्षाला निरोप आणि सन 2024 नवीन वर्षाचे स्वागतानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या shirdi महोत्सवाची तयारी पूर्ण झाली असून या निमित्ताने रविवार दिनांक 31 डिसेंबर 2023 रोजी विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले असल्याची माहिती संस्थानचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे यांनी दिली आहे. हुलवळे पुढे म्हणाले की दरवर्षी नाताळ सुट्टी आणि चालू वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाच्या स्वागतानिमित्त श्रींच्या दर्शनासाठी शिर्डीत मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात. संस्थांकडे shirdi महोत्सवाकरिता वेगवेगळ्या ठिकाणाहून येणाऱ्या 164 पालख्यांची नोंदणी करण्यात आली आहे. या येणाऱ्या साई भक्तांची होणारी संभाव्य गर्दी लक्षात घेऊन मंदिर परिसरात 12,250 चौरस फुटाचे मंडप उभारण्यात आले आहे. तसेच अतिरिक्त निवास व्यवस्थेसाठी साई धर्मशाळा आणि भक्त निवासस्थान या ठिकाणी 34,000 चौरस फुटाचे मंडप उभारण्यात आले आहे. तसेच साई आश्रम भक्त निवासस्थान येथे टेन्साईल फॅब्रिक शेडमध्ये 19,500 चौरस फूट अतिरिक्त निवास व्यवस्था करण्यात आली आहे. साई भक्तांकरिता सुमारे दररोज साधारण 15 क्विंटलचे 70,000 मोफत बुंदी प्रसाद पाकिटे आणि विक्रीसाठी दररोज साधारण 30 क्विंटलचे 1,50,000 नग मोतीचूर लाडू प्रसाद बनविण्याचे नियोजन असून उत्सव कालावधीत भक्तांना प्रसाद लाडू पाकिटे सहजतेने उपलब्ध व्हावे यासाठी श्री साईनाथ मंगल कार्यालय, द्वारकामाई समोरील खुले नाट्यगृह, मारुती मंदिराशेजारील साई कॉम्प्लेक्स, गेट नंबर 1, श्री साई प्रसादालय, सेवाधाम इमारत, shirdi विमानतळ आणि सर्व निवासस्थाने या ठिकाणाहून लाडू विक्री केंद्र उभारण्यात आलेले आहेत. तसेच आवश्यकता भासल्यास अतिरिक्त लाडू विक्री केंद्र उभारण्याचे नियोजन देखील करण्यात आले आहे. तसेच या कालावधीत श्री साई प्रसादालयात दररोज अंदाजे साधारण 60,000हून अधिक साई भक्त प्रसाद भोजन घेतील असे नियोजन करण्यात आले आहे. तसेच दर्शन रांगेत आणि परिसरात भक्तांना चहा, कॉफी आणि दूध सुलभतेने मिळावे यासाठी साई कॉम्प्लेक्स, साई आश्रम, धर्मशाळा, भक्त निवासस्थान, द्वारावती भक्त निवासस्थान तसेच साई उद्यान इमारत परिसर, नवीन दर्शन रांग इमारत, शांतिनिवास इमारतीतील दर्शन रांगेत चहा आणि कॉफीची अतिरिक्त व्यवस्था करण्यात आली आहे. या कालावधीत भक्तांच्या सोयीसाठी दर्शनरांग मंदिर परिसर, साई आश्रम आणि नवीन श्री साई प्रसादालय आदी ठिकाणी प्रथमोपचार केंद्राची व्यवस्था देखील करण्यात येणार असून तातडीचे सेवेसाठी मंदिर परिसरात नवीन भक्त निवासस्थान, धर्मशाळा आणि श्री साई प्रसादालय येथे रुग्णवाहिका तैनात ठेवण्यात येणार आहे. तसेच सुरक्षाकामी police निरीक्षक, police उपनिरीक्षक, police कर्मचारी, एक शीघ्र कृतीदल पथक, एक बॉम्ब शोधक पथक तैनात असून बंदोबस्तासाठी अतिरिक्त police निरीक्षक, सहाय्यक police निरीक्षक, पुरुष police कर्मचारी आणि महिला police कर्मचारी तैनात करण्यात येऊन या व्यतिरिक्त संस्थांचे police निरीक्षक आणि सुरक्षा कर्मचारी असे एकूण 1000हून अधिक कर्मचारी कार्यरत राहणार आहेत.
ओम श्री साईनाथाय नमः. सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील 25 डिसेंबर ते 1 जानेवारी या कालावधीमध्ये shirdi महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कालावधीत मोठ्या प्रमाणावर देशातून विविध ठिकाणाहून दिंड्या शिर्डीमध्ये दर्शनासाठी येत असतात. आत्तापर्यंत 164 पालख्यांची नोंदणी करण्यात आलेली आहे. या सर्व भक्तांसाठी संस्थांच्या विविध भक्तनिवासामध्ये व्यवस्था करण्यात आलेली आहेच. याशिवाय सुमारे 46,250 चौरस फुटाची मंडप व्यवस्था अतिरिक्त करण्यात आलेली आहे. दर्शनानंतर मोफत बुंदी प्रसाद देण्यात येतो. यावेळी दररोज साधारण 15 क्विंटलचे बुंदी प्रसाद आणि दररोज 30 क्विंटलचे लाडू प्रसाद वाटप करण्याच्या दृष्टीनं संस्थांमार्फत नियोजन करण्यात आलेले आहे. या वाटपासाठी अतिरिक्त 10 केंद्रांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. येणाऱ्या साई भक्तांना साई प्रसादालयामध्ये प्रसाद भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. दररोज साधारण 60,000पेक्षा अधिक साई भक्त या प्रसाद भोजनाचा लाभ घेतील अशा पद्धतीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. येणाऱ्या साई भक्तांची सुरक्षा याबाबत काळजी घेण्यात आलेली असून सर्व भक्तांची गुरुस्थान मंदिरासमोर, त्याचप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी रहिवासची व्यवस्था करण्यात आलेली आहे त्या ठिकाणी आणि इतर गर्दीच्या ठिकाणी भक्तांसाठी प्रथमोपचार केंद्रांची निर्मिती करण्यात आलेली आहे. भक्तांच्या सुरक्षिततेसाठी अतिरिक्त police तैनात करण्यात आलेले असून police बंदोबस्त याशिवाय संस्थांचे सुरक्षा रक्षक असे एकूण 1000हून अधिक कर्मचारी या दरम्यान कार्यरत राहणार आहेत. शिर्डीमध्ये वाहतूक व्यवस्था सुरळीत राहावी त्यासाठी एकेरी वाहतूक व्यवस्थेची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. भक्तांना निवासस्थानापासून साई मंदिरापर्यंत किंवा श्री साई प्रसादालयापर्यंत जाण्यायेण्यासाठी अतिरिक्त जादा बसेसची संस्थांमार्फत व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. 31 डिसेंबर 2023 रोजी दुपारी 2 ते रात्री 9:45 विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमांचा देखील साई भक्तांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात येत आहे. याशिवाय रविवार दिनांक 31 डिसेंबर 2023 या दिवशी समाधी मंदिर साई भक्तांना दर्शनासाठी रात्रभर उघडे राहणार आहे. त्यामुळं रात्री 10 वाजता होणारी शेज आरती व सकाळी 1 जानेवारी रोजी पहाटे 5:15 होणारी काकड आरती होणार नाही याची सर्व साई भक्तांनी कृपया नोंद घ्यावी.
shirdi महोत्सव निमित्त आयोजित विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचा आणि ज्या काही दर्शनासाठी विविध सुविधा दिलेल्या आहेत त्या सुविधांचा सर्व साई भक्तांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं आवाहन मी श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था shirdi यांच्या वतीने सर्व साई भक्तांना करत आहे. याशिवाय दर्शनाच्या वेळीच जी काही गर्दी होणार आहे त्या काळात कोविड प्रतिबंधक नियमांचं सर्व भक्तांनी पालन करावं असं देखील मी या निमित्ताने आवाहन करतो.
तसेच मंदिर आणि निवासस्थान आणि श्री साई प्रसादालय आदी ठिकाणी येणे जाण्याकरिता जादा बसेसची व्यवस्था करण्यात आली आहे. रविवार दिनांक 31 डिसेंबर 2023 रोजी समाधी मंदिर साई भक्तांना दर्शनासाठी रात्रभर उघडे असल्यामुळे रात्र 10 वाजता होणारी शेजारती आणि दिनांक 1 जानेवारी रोजीची पहाटेची 5:15 वाजता होणारी काकड आरती होणार नाही. shirdi महोत्सवानिमित्ताने रविवार दिनांक 31 डिसेंबर 2023 रोजी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं असून दुपारी 2 ते 3:45 यावेळेत श्री साई स्वरांजली संगीत संच नागपूर, दुपारी 4 ते 5:30 यावेळेत लाईफलाईन सर्व्हिस मध्य प्रदेश, सायंकाळी 6:15 ते 8 यावेळेत अजय बी मोरे मीरा रोड ठाणे आणि रात्र 8 ते 9:45 यावेळेत जगदीश मारुती पाटील ठाणे मुंबई आदी कलाकारांचे साई भजने आणि भक्तिगीतांच्या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. हे सर्व कार्यक्रम हनुमान मंदिराशेजारील श्री साईबाबा समाधी मंदिर शताब्दी मंडपातील स्टेजवर होणार असल्याचे सांगून shirdi महोत्सवानिमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या साई भजन संध्या कार्यक्रमाचा जास्तीत जास्त श्रोत्यांनी लाभ घ्यावा असे आवाहनही श्री हुलवळे यांनी केलं आहे. न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र दुंबळे, shirdi.